नमस्कार, आम्ही पुरंदर विमानतळ बाधित शेतकरी. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला कळवू इच्छितो की गेली 10 वर्ष आम्ही हा संघर्ष उभा करतो आहे, परंतु स्थानिक लेवलला, राज्य पातळीला आमची दखल म्हणावी तशी घेतली जात नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही डायरेक्ट महामहिम राष्ट्रपती आपल्या द्रौपदी मुर्मू यांनाच पत्र लिहित आहे. त्यांच्या CC आम्ही काही यंत्रणेला सुद्धा पाठवले आहेत. त्यातल्या प्रमुख आमच्या काही मागण्या आहेत की हा प्रकल्प राष्ट्रीय सुरक्षेच्या निकषावर खरा उतरलेला नसला तरी हा इतक्या आक्रमकतेने का राबवला जात आहे? आमच्या पिढ्यानपिढ्या भूमीत आमच्या इच्छेविरुद्ध व्यवसाय हस्तक्षेप का केला जातो आहे? आणि घटनात्मक मार्गाने आपली व्यवस्था मांडणाऱ्या नागरिकांना भावना अशा प्रकारे दुर्लक्षित का केल्या जात आहेत? ह्या प्रमुख 3 मागण्या आहेत. तर आमची विनम्र अजून पुढच्या विषय आहेत की मॅडमनी द्रौपदी मुर्मू यांनी या आमच्या तालुक्यामध्ये त्यांचं प्रतिनिधी मंडळ पाठवावं आणि स्थानिक लेवलला इथलं विश्लेषण आणि इथलं ऑडिट करावं, जेणेकरून हा प्रकल्प ह्या जागेस अनुकूल नाही आहे याची शहानिशा करावी. आणि एक संदर्भ मला जाणीवपूर्वक द्यायचा आहे. 5 फेब्रुवारी 2018 रोजी तत्कालीन आपले राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे सुद्धा आम्ही इच्छामरणाची पत्र पाठवली होती पूर्ण 7 गावांनी, त्याचीही त्यांनी दखल घेतली, त्याची प्रतिक्रिया आम्हाला आलेली नाही आहे. तर आम्ही शासनाकडे किंवा केंद्र शासनाकडे कुठल्या अपेक्षेने पाहिजे, भारतीय नागरिक म्हणून आमचे काही जे मूलभूत हक्क आहेत ते आमचे दाबले जात आहेत असं आमचं म्हणणं आहे.
आमची ही शेती आहे, या शेतीला आमच्या पाणी आहे, पुरंदर उपसाचं पाणी आलेलं आहे. आमची ही सगळी शेती बागायती आहे, तर आम्ही कसे देणार शेतकरी सरकारला ही शेती? आणि दुसरं असं की आम्ही ही शेती देऊन जाणार कुठं आणि करणार काय ना? आमच्या शेतकऱ्यांना दुसऱ्या कामाचं स्किल नाही तर जाणार काय आणि खाणार काय आम्ही? सरकार आम्हाला म्हणते पैसे देऊ, तर ह्या पैशाचं आम्ही करणार काय? हा प्रश्न आमच्या पुढं मोठा आहे.
या देशाच्या संविधानानं प्रत्येकाला सन्मानानं जगण्याचा हक्क दिला आहे आणि असं असताना या शेतकऱ्यांनी पिढ्यानपिढ्या जिथं शेती केलेली आहे, ज्याच्यावरती स्वतःचा उदरनिर्वाह केला आहे, त्याच्यासोबत त्यांची संस्कृती, आठवणी आहेत, एक गाव पण जपलेलं आहे, असं सगळं लोकांची इच्छा नसताना पण सरकार जेव्हा असं म्हणतं की नाही आम्ही हे काढूनच घेणार, तर खरं आम्हाला राष्ट्रपतींना पण हा प्रश्न आहे की मग संविधानानं जो सन्मानानं जगण्याचा हक्क दिलेला आहे तर तो आम्हाला आमचा मिळणार का नाही मिळणार? शेतकऱ्यांवरती जबरदस्ती करून तुमची इच्छा नसली तर आम्ही जमीन काढून घेणार, ही जी काय आरेरावी केली जाते ही कुठेतरी रोखली गेली पाहिजे. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा याच्यासाठी राष्ट्रपतींनी लक्ष घालावं असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. एवढीच याच्यातली महत्त्वाची मागणी आहे.